मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. पाणी टंचाईच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याला आणि जनावरांच्या चाऱ्याला प्राधान्य दिलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पिण्याचं पाणी इतर वापरासाठी देणार नाही असं त्यांनी सांगितलं.
पाणी, पाण्याचे पिण्याचे टँकर आणि जनावरांना पिण्याचं पाणी आणि चारा या बाबतीमध्ये कुठेही काही कमतरता भासू नये अशा प्रकारची सगळी तरतूद या ठिकाणी केले. पाण्याचं जे काही नियोजन आहे ते नियोजन योग्य परिस्थितीमध्ये योग्य प्रकारे व्हावं त्याच्या सूचना दिल्या. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याला सगळीकडे प्राधान्य देण्याला आपण सूचना दिल्या. कुठल्याही प्रकारचं म्हणजे पिण्याचं पाणी इतर बांधकाम असेल किंवा इतर काही कारणांसाठी न वापरता पूर्णपणे पिण्याच्या पाण्यावर फोकस करणं, पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं, जनावरांच्या पाण्याला पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं आणि चाऱ्याला प्रायोरिटी देणं हे आपण सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
मराठवाड्यात सध्या जवळपास 1249 गावं आणि 512 वाड्यांवर 1837 टँकर्सनं पाणीपुरवठा सुरू आहे. टँकरची आणखी आवश्यकता भासली तर मागणीनुसार तत्काळ 3 दिवसात टँकर आणि चाऱ्याची व्यवस्था करण्यात येईल. यासाठी ग्रामसेवक आणि तलाठ्यांना सूचना दिल्या आहेत. त्याचप्रमाणे गरजेनुसार जनावरांना चारा उपलब्ध करून देण्यात येईल असं शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केलं. थकीत देयकांमुळे पाणी पुरवठा योजना बंद पडू नये यासाठी सूचना दिल्या आहेत. तसंच पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे करण्याच्या, भूगर्भातली पाण्याची पातळी वाढवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना देखील शिंदे यांनी प्रशासनाला केल्या आहेत. मधल्या काळात मराठवाड्याला अवकाळी पावसाचा फटका बसला, त्या नुकसानाचे पंचनामे सुरू असून पंचनामे झाल्यानंतर मदत देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.